नमस्कार, परत मी आपल्यासमोर आलोय. काही गोष्टींच्या अफवा पसरवल्या जात आहेत. अगोदर मी त्याच्यावर बोलतो आपल्याला की बाबा आम्ही पळून गेलो, इथं नाही येत. ही गोष्ट मी अगोदर तुम्हाला क्लिअर क्लिअरिफिकेशन देतोय की आम्ही इथंच आहोत, कुठेही पळून गेलेलो नाहीये. तुम्हाला जे फंड द्यायचे त्या फंड्सवर आमचं काम चालू आहे आणि फायनल स्टेजला आहे, हे तुम्हाला मी आवर्जून अगोदर सांगतोय. ज्या कुणी अफवा पसरत असेल त्या अफवावर तुम्ही भरोसा ठेवू नका. इतके दिवस झाला आम्ही इथंच आहोत. तुम्ही आम्हाला टाइम दिलेला आहे, त्या टायमिंग पद्धतीने आम्ही काम केलेलं आहे आणि काम पूर्ण झालेलं आहे. जसं तुम्ही फंडची वाट बघता तशी आम्ही पण फंडची वाट बघतोय. ह्या दोन गोष्टी मी तुम्हाला आज क्लिअर करतोय आणि कुणीही अफवा पसरू नका आणि त्या अफवेवर तुम्ही भरोसाही ठेवू नका. जर कुणी हा ही अफवा पसरवत असेल तर ताबडतोब तुम्ही त्याला समज द्या आणि त्याला समजून सांगा की अशा चुकीची अफवा पसरू नका. हा मी पहिल्यांदा तुम्हाला ही गोष्ट क्लिअर करतोय या माध्यमातून की ज्याच्यासाठी मी पुढे आलेलो आहे. जे काही ट्रान्स आतापर्यंत झालेत, ज्या काही गोष्टी झाल्यात त्याचं थोडक्यात आपल्यासमोर मांडतोय. आरबीआयचा पूर्ण क्लिअरन्स झालेला आहे, पूर्ण कंप्लायन्सेस कंप्लीट झालेले आहेत, फेमाच्या कंप्लायन्सेस कंप्लीट झालेल्या आहेत, एएमएलच्या कंप्लायन्सेस कंप्लीट झालेल्या आहेत. त्याच्यामुळे आता प्रोसेस ही कुठलीच राहिलेली नाही. प्रोसेस ही एकच राहिलेली आहे की जिला आपण ॲक्नॉलेजमेंट म्हणतो, ती ॲक्नॉलेजमेंट पण झालेली आहे आरबीआयची, ती पुढे गेलेली आहे. आता फक्त फंड्स आपल्या अकाउंटवर रिफ्लेक्ट व्हायची बाकी आहेत की ज्याच्यासाठी आम्ही पण वाट पाहतोय आणि तुम्ही पण वाट पाहताय. ही एवढीच गोष्ट राहिलेली, बाकी कुठलीच गोष्ट राहिलेली नाहीये.